श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा मात्र कधीच नसावी. आपण विज्ञान युगात जगतो पण अजून सुद्धा आपण म्हणतो भूत आहे. मावशी, जगात भूत बघितले का हो तुम्ही? हे भूत असतं का? पहा, ऐका, सुंदर असा कार्यक्रम अंधश्रद्धा सादर करीत आहोत. सुंदर असा कार्यक्रम अंधश्रद्धा.
आई, माझे की नाही खूपच पोटात दुखतंय.
काही हा ही काय झालं?
अगं पोटातच दुख.
अगं नीट सांग की पोटात दुखतंय या. काय बाया मावशी झपाटली का काय हिला कोणीवर? सारखं असंच करायला लागले बघा. मांत्रिक आहे का इथे एखादा? आता आमचाच बोलायला पाहिजे. मांत्रिक दादा, ओ मांत्रिक दादा,
ओम ह्रीम क्रीम चामुंडाय स्वाहा. ओम ह्रीम क्रीम चामुंडाय स्वाहा. ओम ह्रीम क्रीम चामुंडाय स्वाहा.
ए बायकांना बघून शिव्या द्यायला लागलास रे.
तुम्हाला कशा शिव्या देऊ हो?
मग र आग लाव तुझ्या मंत्राला, पोरीच्या पोटात दुखतंय ती पहिलं बघ.
हा माझा मंत्र आहे. पोटात दुखतंय?
हो
बरं. ओम ह्रीम क्रीम चामुंडाय स्वाहा. ओम ह्रीम क्रीम चामुंडाय स्वाहा. ओम ह्रीम क्रीम चामुंडाय स्वाहा. अहो हिला तर धरलंय भूतानं हो.
हा कुणी असं म्हणा की मला वाटलं त्या मागच्या पोरानं धरली का का कोणास ठाऊक. भूतान धरली वे. आता हिला काय करायला लागेल मांत्रिक दादा?
हा, हिला मी काय उतारे देतो.
सांगा, लगेच करून टाकते.
एक अंड, रोट, तीन शिराचं लिंबू घे, ते उतरायचं आणि तिखट नेऊन नेऊन ठेवायचं.
हा घेतला, घेतलं, उतारलं. आता बाई तिकडनं काय असतं नाही किंवा
तिखटनं माहित ना, ज्या ठिकाणी तीन रस्ते मिळतात त्याला तिखटनं असं म्हणतात.
हा आमच्या घरा शेजारी ठेवते बघा महाराज.
दुसरा उतारा, पाच महिन्याचा बोकड.
बोला. ए जिबीला हाड आहे का गळ्यात तुळशीची माळ बोकुड मागतोय सोय रे.
अहो गळ्यात तुळशीच माळ हे तुम्हाला माहित आहे, विठ्ठलाला माहित आहे, वारकऱ्यांना माहित आहे, पण भूताला कुठं माहित आहे?
हा हा बर, म्हणजे भूताला द्यायचे वे.
हा,
दिलं दिलं बी बोकुड भूताला दिलं, चला बर,
तीन किलो तांदूळ, त्याला लागणारा मीठ मसाला
चांगलं भूत चवीच दिसतंय की. बर द्यायला येईल भूताला बोकुड मसाला द्यायला येईल, चला.
आणि आमची तेवढी पाच हजार रुपये की.
महाराज सगळं तुमची बिदागिरी देईन, बोकड देईन, पण मी बायलाय हाटे, मला इथं भूतच दाखवलं पाहिजे.
हा बर, मीच अजून बघितलं नाही तर ह्यांना कुठलं दाखव.
हा इकडे या तुम्ही. मग कशाला नुसतंच म्हणता या बोकुड द्या ही द्या हो.
बर, बोलवू का भूताला?
हा
हा
हा हा हा हा भूता, ये भूता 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 भूता.
सायंकाळी दिली येरळी, सायंकाळी दिली येरळी, माझं काळीज हे फाटले, माझं काळीज हे फाटले. माझ्या हरणीला कारभारणीला कुपन झपटले, माझ्या हरणीला कारभारणीला कुपन झपटले, माझ्या हरणीला कारभारणीला कुपन झपटले.
होती आमोशेची रात, झाला रातीला सारा घात. होती आमोशेची रात, झाला रातीला सारा घात.
सायंकाळी दिली येरळी, सायंकाळी दिली येरळी, माझं काळीज हे फाटले, माझं काळीज हे फाटले. माझ्या हरणीला कारभारणीला कुपन झपटले, माझ्या हरणीला कारभारणीला कुपन झपटले. ला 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 ला.
मांत्रिक दादा, भूत लय मोठा आहे. पण आता नाथ बाबाच्या भारुडात नाही का हे भूत कुणा कुणाला लागलं होतं? भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई,
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई,
झाली धडपण करू आता काही,
झाली दडपण करू आता काही,
झाली धडपण करू आता काही.
झाली दडपण करू आता काही.
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई.
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई,
भूत लागले ध्रुवाला, भूत लागले ध्रुवाला, उभा रंगत गेला. भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई,
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई,
झाली धडपण करू आता काही,
झाली दडपण करू आता काही,
झाली धडपण करू आता काही.
झाली दडपण करू आता काही.
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई.
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई,
भूत लागले नारदाला, अहो भूत लागले नारदाला, साठ पोर झाली त्याला. भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई,
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई,
झाली धडपण करू आता काही,
झाली दडपण करू आता काही,
झाली धडपण करू आता काही.
झाली दडपण करू आता काही.
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई.
भूत जबर मोठे गडे बाई, भूत जबर मोठे गडे बाई.
बोला मांत्रिक, हे काय झालं? हे काय झालं?
काय झालं?
ही तर खरी जादू झाली.
कसली?
भूत उतारलं.
होय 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 होय.
बर, भूत बघितलं का?
बघितलं, लय मोठा आहे.
हा, बरं, आता भूत उतारलं, भूत पण धावलं.
हा हा.
बरं, आता आमच्या तेवढी बिदागी दिली असते तर?
मी कोण आहे माहित आहे का तुम्हाला?
नाही की.
सीआयडी इन्स्पेक्टर आहे.
बरं.
किती जवळ जगाला टोप्या घालून असले भूताचा खेळ दाखवाल होय रे?
हा, नको का?
घालू का टायराच्या आत? चला आतमध्ये. माय बापानो, करणी बाधा करून कधी सुद्धा जीवनात कुणाचं चांगलं होत नसतं. श्रद्धा असावी पण जीवनात अंधश्रद्धा मात्र कधीच नसावी. अजून सुद्धा विज्ञान युगात शिकत असलेला हा तरुण वर्ग समाज अंधश्रद्धेला बळी पडतो. डॉक्टर दाभोळकरांची हत्या झाली. अंधश्रद्धा, श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा मात्र कधीच नसावी. टाळी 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 टाळी.